ढोल ताशा बंद करा. ढोल ताशा बंद करा. डी सेक्शन खाली करा. समता सैनिक दल जरा प्लीज पोझिशन घ्या. ओके, परत एकदा मी आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांचा आपल्या बालेकिल्ल्यामध्ये स्वागत करत आहे. सगळ्यांनी सोबत बोला, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. असाच आवाज आला पाहिजे आपल्या इलेक्शन पिरियड मध्ये. इथे तुम्ही वाचलंच असेल की आपला बालेकिल्ला लढवायला आपला राजा इथे आला आहे. मी पहिल्यांदा एवढ्या लोकांमध्ये भाषण करतोय, काही चुकलं असेल तर माफ करा. मी तुमच्या सगळ्यांचा भाऊ, मुलगा, दादा, सोनू भाऊ, ठाणे जिल्हा प्रवक्ता, सगळ्यांना माझ्याकडून जय भीम. सगळ्यात पहिले सुरुवात करेल.
ठाणे शहर अध्यक्ष महेंद्र अंबोरे, प्लीज विचार मंचावरती आपण यावे.
सगळ्यांनी शांती घ्या, सगळ्यांनी एकदम शांती घ्या. डी झोन खाली करा.
ठीक आहे. आजच्या या सभेचं आयोजन यासाठी केलं गेलं आहे. कधी ठाणे जिल्ह्यामध्ये नाव निघायचं सुभाष टेकडीचं तर बोलायचे की आंबेडकरी समाजाचा हा बालेकिल्ला आहे. होता का नव्हता सांगा मला तुम्ही, आहे का नाहीये? आवाज नाही ऐकू आला, आहे का नाहीये? तर हीच गोष्ट इथे सगळ्या लोकांना समजली पाहिजे की हा बालेकिल्ला अजून आपलाच आहे आणि यासाठी आपले राजे आज इकडे आले आहेत. इथे प्रस्थापित लोकांनी असा विचार करून ठेवला होता की बाबा थोडा दो पैसा खर्चा कर लेंगे, इनका बाली फोड किल्ला फोड डालेंगे अपन लोग. ये होऊ शकतं का? जोरात बोला. तर तेच आहे, आपली ताकद जी आज इथे दिसत आहे. मला नक्की माहिती आहे की जिथले इथले प्रस्थापित नेते जे इथे एवढ्या दिवसापासून पैशाच्या जीवावर निवडून येत आहे, सगळे घरामध्ये लपलेले बसले असतील. मला राजकारणाचं एवढं समज नव्हतं, मी खूप लहान होतो. लहानपणापासून वडिलांना बघत आलो होतो, ते आंबेडकरी चळवळीशी जुळलेले होते. 14 एप्रिल काय असते, 6 डिसेंबर काय असतो हे कधी समजलंच नव्हतं. म्हणजे जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांनी मला समजवलं होतं. आणि त्यावेळी जे आमचे वडील करायचे, 6 डिसेंबरला आम्ही गाडी भरून इकडनं चैत्यभूमीला जायचो, 14 एप्रिलला रॅली असायची. आंबेडकरी समाजाचा काही कार्यक्रम असला तर आपलं खूप इथे जल्लोषात स्वागत व्हायचं सगळ्या लोकांचं आणि खूप जल्लोषात सगळ्या काही गोष्टी इथे पार पडायच्या. कालांतराने ही सगळी हळूहळू ही गोष्ट गायब होत चालली आहे आपल्या सुभाष टेकडीमधून. मला साहेबांनी सांगितलं होतं की पवार, जागा ही छोटी पडेल, माणसं खूप येतील. मला माहिती होतं, बोला साहेब माणसं येतील, तेवढा जीव आहे माणसांचा तुमच्यावर, आहे की नाही? जोरात बोला. हरेक वेळा दोन दोन वेळा विचारावं लागतंय की आहे की नाही. साहेबांना ते सांगितलं, बोलो साहेब तुम्हाला इथे येणं खूप गरजेचं आहे. आपल्या बाले किल्ल्याला इथल्या प्रस्थापित नेत्यांनी सुरुंग लावायची इथे तयारी केली आहे, आपल्या बाले किल्ल्याला ह्यांनी फोडायची तयारी केली आहे. तुम्ही आल्याशिवाय साहेब पर्याय नाही. माणसं लाचार झालीत, हे नेते लाचार झाले आणि आपल्या माणसाला विकायला भाग पाडायला लागलेत. माणसं तुमच्या आतुरतेने इथे वाट बघत आहे. साहेब बोललो जागा जरी छोटी असेल, तुम्ही इथे आला, आम्हाला एवढी ताकद भेटेल की हे बाले किल्ला कुणाच्या बापाला फोडता येणार नाही.
साहेबांनी होकार दिला, बोलले करून येऊ, लागा तयारीला. आणि तयारीला आम्ही लागलो. हातामध्ये फक्त 10 दिवस होते आमच्या, पण 10 दिवसाची चीज झाली. आज एवढा सगळा समाज आपल्या समोर उभा आहे. साहेबांच्या तयारीसाठी बरेच लोकांनी सांगितलं ही सभा फेल होऊ शकते. आता त्यांनी इथे येऊन बघावं ही फेल होते का पास झाली ही सभा. यासाठी मला काय जास्त बोलता येत नाही, पण जेवढं मी सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या पक्षाला पूर्णपणे ताकद द्यावी, कारण फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे जे आपल्यासाठी झटते, भांडते, या प्रस्थापितांना पाणी बाजार लावते. हे सगळं फक्त वंचित बहुजन आघाडीच घडवून आणू शकते. मी तुम्हाला एक ह्याच्यामध्ये एक छोटंसं बोलून एक आश्वासन देतो की जर आपल्या इथे माणसं निवडून आली तर हे तुमचे नगरसेवक नाही, एक नोकर म्हणून काम करतील. सगळ्यांनी एकदा तरी वंचितला येथे एकदा तरी संधी दिली पाहिजे की आपले आटीच्या आटी नगरसेवक दोन्ही 13 नंबर आणि 18 नंबर मधून निवडून आले पाहिजे, जे आपला आवाज बनते म्युन्सिपाल्टीमध्ये. आणि जे आपल्या इथे वस्तू राहिलेल्या आहेत, जे आपल्याला इथं अपूर्ण पडतात, ती कुठलीच गोष्ट अपूर्ण पडून देणार नाही. तुम्ही तर आम्ही दोन्ही भावांना ओळखता, पवार ब्रदर्स करून आम्ही दोघं फेमस आहेत, आहे की नाही? <laughs> तर आम्ही जीवाचं दिवसाचं जीवाचं दिवसभर रान करू आणि या इथल्या माणसांना न्याय द्यायचा पूर्ण प्रयत्न करू, हे तुम्हाला आश्वासन देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना हे आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे राहावा. हे तुमचा आवाज बनून म्युन्सिपाल्टीमध्ये उभे राहतील आणि इथल्या जनतेला न्याय देतील. आणि येणाऱ्या या प्रस्थापित नेत्यांना यांची जागा दाखवून दिल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. मी माझे 2 शब्द संपवतो आणि किशन चव्हाण साहेबांना बोलतो की आपले 2 मिनिटं घ्यावे.
आजच्या या विचार मंचावरती मान्यवरांनी आपले जे महापुरुष आहेत त्यांना त्रिवार अभिवादन करून हार घालावेत. टाळ्या वाजवा माझ्या बंधू भगिनींनो. आज महापुरुषांमुळे आपण एवढे आझाद झालो आहोत.
सभापती. जय भीम,
आपल्या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांना मार्गदर्शन करावं.
शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आयोजित केलं, जे जिल्हा अध्यक्ष आमचे मनोज पवार, सोनू पवार व सर्व त्यांची टीम आणि इथं उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सगळ्यांचे दैवत, तुम्हा आमचे सगळ्यांचे लाडके.